संक्रांती म्हणजे सण नाही, जुन्या गोष्टी मागे सोडून नवीन प्रकाशाकडे जाण्याची संधी म्हणजे मकर संक्रांत. चला या मकर संक्रांतीच्या समृद्धीने स्वागत आपण करूया. मंडळी नमस्कार, मी आपले नक्षत्र आणि ग्रहनिर्देश या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मी राहुल कुलकर्णी. मी येणाऱ्या या वर्षीच्या 2026च्या मकर संक्रांतीविषयी गूढ कथा आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलमध्ये देणार आहे. तरी कृपया सर्वांनी ही चॅनलमध्ये स्किप न करता पाहावं ही विनंती. मंडळी, संक्रांतीचा खरा अर्थ काय? संक्रांत आज वर्षानुवर्षे बरेच जणांना ही माहिती आहे की आपण संक्रांत करतो, पण ते मूळ अर्थ काय, ती संक्रांतीचा सुरुवात कुठून झाली, नेमकं त्याची कथा काय, आज मी तुम्हाला सर्व काही नाही पण सविस्तर मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. तर संक्रांत ही जी देवी आहे, या देवीला एक संक्रांतीचं रूप मानलं जातं. वर्षाला आपण ते संक्रांतीचे फळ पाहतो. ज्योतिषी, अनेक ज्योतिषी, अनेक जण तुम्हाला या संक्रांतीचं प्राशन काय, कुठले वस्त्र धारण केलेले आहे, कुठलं वाहन आहे, हे सर्व तुम्हाला सांगतात. पण खरं जर पाहायला गेलं, संक्रांतीची जी ही कथा आहे ती कार्तिक स्वामीच्या जन्मापासूनची आहे. मित्र हो, मूळ कार्तिक स्वामीचा जेव्हा जन्म झाला त्यावेळेला कृतिका नक्षत्राचे, कृतिका हे एक आकाशातील तारकांचा समूह आहे, त्या 6 देवी आहेत. त्या कृतिका नक्षत्रांच्या देवींनी त्या कार्तिक स्वामीचं रक्षण केलं. षण्मुख कार्तिक स्वामी त्यांचं रक्षण केलं. त्या कृतिका देवीचं कार्तिक स्वामीशी लालन पालन चालू असताना आपल्याला माहिती आहे, तारकासुराचा जो वध होता तो महादेवाच्या पुत्रापासूनच होण्याचा वरदान त्याला प्राप्त होता. आणि त्याचे 2 मुलं तारकासुरचे, एक किंकरासूर आणि दुसरा संकरासूर, असे 2 मुलं त्याला होती. जेव्हा कार्तिक स्वामीचा जन्म झालं त्यावेळेला तारकासुराच्या पत्नीने म्हणजे दितीने त्या दोन्ही पुत्रांना आज्ञा दिली की या कार्तिक स्वामीला तुम्ही नष्ट करा. तेव्हा त्या दोन्हीही पुत्रांना वरुण देवाचं वर होतं की पाण्यामध्ये त्यांना कुठलाही शस्त्रघात, कुठलाही व्यक्ती त्यांना मारू शकणार नाही, हे त्यांना वरुण देवाचं वर होतं. मग तारकासुराचे पुत्र किंकरासूर आणि संकरासूर यांनी कार्तिक स्वामीला मारण्यासाठी पाण्यामध्ये त्या कृतिका नक्षत्रासह घेऊन गेल्यानंतर त्यावेळी माता पार्वतीने आरूढ होऊन त्या तारकासुराच्या दोन्ही पुत्रांना आकाशामध्ये घेऊन आली आणि त्या ठिकाणी संकरासुराचा वध त्या माता पार्वतीने संक्रांतीच्या रूपाने केला आणि किंकरासुराचा वध तो दुसऱ्या दिवशी केला. म्हणून आपण त्याला संक्रांत आणि किंकरांत्र असा हा सण, हा उत्सव साजरा करतो. मित्र हो, तर कथा खूप मोठी आहे, तर मी तुम्हाला सविस्तर पुढे सांगेन. तर त्या ठिकाणी मग आता ही संक्रांत हा एक संक्रांतीचा उत्सवाचा पहिला भाग झाला. दुसरा, या दिवशी सूर्य भगवान जे आपले शत्रू मानत असलेले पुत्र आहेत शनी महाराज, तर त्याची कथा अशी, सूर्यपत्नी संजना हिला एकांतवास जायचं होतं आणि त्यांनी आपली छाया नावाची आपली छाया निर्माण करून सूर्यापाशी सोडून आपण एकांतवासात वनामध्ये निघून गेली आणि त्या छायापासून एक पुत्र झाला सूर्यदेवाला आणि ते झाले शनी महाराज. ते जन्मताच वर्णाने कृष्णवर्णी म्हणजे काळे रंगाचे असल्यामुळे सूर्याने त्यांना धिक्कारलं, हा माझा पुत्र नाही असा म्हणला. मातेची त्यांच्या अवहेलना केली आणि त्यामुळे शनिदेवाला राग आला आणि त्यांची दृष्टी सूर्यावर पडली. संपूर्ण काळे भोर झाले, सूर्याला ग्रहण लागला आपण असं आता म्हणतो. तर त्यावेळेपासून पिता पुत्र असून पण एकमेकाचं शत्रुत्व त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि शनी महाराज आणि सूर्यदेव ज्या वेळेला तुमच्या जन्मकुंडलीमध्ये सुद्धा एकत्र असतात तर ते शत्रुयुती, शत्रुग्रह एका ठिकाणी आहे असा ज्योतिषी तुम्हाला सांगतो. कारण त्या दोघांचे कॉस्मिक रे जे आहेत, आपण म्हणतो सूर्य भगवान पॉझिटिव्ह एनर्जी प्रकाश देणारे आहेत, तर शनी भगवान एकांतवासात ठेवणारे, काळा रंग प्रदर्शन करणारे आहेत. मित्र हो, तर शनिदेवाने आधिपत्य असलेली राशी म्हणजे मकर राशी आणि या मकर राशीमध्ये सूर्य महाराज संक्रमण करतात या दिवशी 14 तारखेला, तर ती म्हणजे मकर संक्रांत. मित्र हो, सूर्य म्हणजे पिता पुत्राच्या घरी जाण्याचा तो दिवस. सर्व जुने राग, जुने द्वेष, जुने अनेक प्रकारचे विवाद विसरून त्यांचा त्या प्रसन्नतेने स्वागत करण्याचा तो दिवस. म्हणून या संक्रांतीलाही दुसरं विशेष फळ आहे. हा एक दिवस आपण उत्तम पवित्र दिवस म्हणून आजची मकर संक्रांत आपण उत्सव साजरा करतो. ज्या दिवशी संक्रांत येते, सोमवारी आले तरी वेगळी अवस्था असं ज्योतिषशास्त्र गणित घालतात. ती कुठल्या योगावर येते, कुठल्या करणावर येते, कुठल्या नक्षत्रावर येते, त्यानुसार तिने काय परिधान केलेले आहे, तिने काय वास सुवास घेतलेला आहे, काय खाल्ली आहे, तिने कशाचा वास घेतला आहे आणि ती कशा अवस्थेत आहे, तिचं वाहन काय, हे सर्व ज्योतिषशास्त्र ठरवतात. मित्र हो, यावर्षीची संक्रांत 14 जानेवारी 2026 रोजी अजून 1 मिनिटाला सूर्य महाराज संक्रमण करत आहेत. मित्र हो, या संक्रांतीचा विशेष एक दुसरा भाग असा की सूर्य महाराज स्वतःच्या नक्षत्रामध्ये प्रवास करतात. धनुराशीतल्या पूर्वाषाढा नक्षत्राला सोडून उत्तराषाढा नक्षत्रामध्ये, मकर राशीमध्ये उत्तराषाढा नक्षत्रात ते प्रवेश करत असल्यामुळं आणि ते त्यांचं स्वतःचं नक्षत्र असल्यामुळं त्यावेळेला जो काही ग्रहमान आकाशामध्ये असेल त्या ग्रहमानानुसार प्रत्येक राशीला, प्रत्येक नक्षत्राला फळ असं पंचांग करते पूर्वपारांपासून सांगत आलेले आहेत. मित्र हो, दरवर्षी संक्रांत ज्या वेळेला जशी आपली दरवर्षी जो आपला चैत्र उत्सव येतो, पाडवा येतो, ज्या वेळेला जशी दिवाळी आहे, जसे अनेक सणवार आपले तिथीनुसार ठरलेले आहेत की अमुक तिथीला अमुक महिन्यामध्ये हा सण त्या ठिकाणी होईल. पण संक्रांती ही एक अशी आहे की ती वर्षाला तिची तिथी आणि नक्षत्र फिक्स नसतो, म्हणजे ग्रहित नसतं. म्हणून वर्षाला तिचं नक्षत्र आणि तिचा काळ बदलणारा असतो. म्हणून आपण त्या संक्रांतीचं फळ वर्षाला जाणून घेऊन येणाऱ्या वर्षभरामध्ये पूर्वपरंपरानुसार कुठली वस्तू महाग होईल, कुठली वस्तू स्वस्त होईल, पुढल्या वर्षी पावसाचे प्रमाण कसे असेल, पुढल्या वर्षी शेतीचे प्रमाण कसे असेल, पुढल्या वर्षी शेती पिकेल का, कुठले धान्य भरभराटीला येईल आणि कुठल्या धान्यामध्ये संक्रांतीनुसार आपल्या या येणाऱ्या काळाचा ओघ जाणून घेतो वर्षभराचा, ती संक्रांतीचं फळ अनेक उच्च मंडळी, अनेक व्यावसायिक मंडळी आवर्जून ज्योतिषाकडून विचारून घेऊन आणि त्यानुसार त्या संक्रांतीचं आचरण करतात. मित्र हो, तसं यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणून त्याचं फळ असं होते की व्यवसायामध्ये पिवळ्या वस्तूंची डिमांड वाढते, मागणी वाढते. ह्या वर्षी खीर म्हणजे पायस हे प्राशन केलेलं आहे. पायस म्हणजे तांदूळ आणि दुधाचं मिश्रण असतं. तर तांदूळ आणि दूध म्हणजे दूध दुभते आणि तांदूळ यावर्षी वाढेल. आणि संक्रांतीने सुवासासाठी जाईचे फूल घेतलेले आहे, म्हणून सुगंधी द्रव्य, सुगंधी पदार्थ, सुगंधी वस्तू हे महागतील, हे त्याचं फळ आपण धरलं पाहिजे. ते यावर्षीचा जो 2026 हा वर्ष आहे तो गतिमान जाईल आणि बऱ्याच क्षेत्रामध्ये बऱ्याच मोठ्या प्रगती होतील, बरेच क्षेत्र खुंटतील, असे दोन्हीही संमिश्र फळं त्या ठिकाणी मिळतात. मित्र हो, <clears throat> संक्रांतीची अवस्था कुमारिका असल्यामुळं शिक्षण वर्गातील अनेक असलेल्या विद्यार्थ्यांना, जे मुली शिक्षण घेत आहेत, जे मुलं शिक्षण घेत आहेत, जे कुमार अवस्थेत आहेत, त्या लोकांची प्रगती यावर्षी 2026 मध्ये होईल. खूप दिवसापासून अधिकारपदाच्या परीक्षा जे मुलं मुली देत आहेत त्या लोकांना ह्या वर्षीचा जे सक्सेस मिळण्याचं प्रमाण आहे, यश मिळण्याचं प्रमाण आहे तो जास्त होईल, असं त्याचं फळ होतं. तर ही संक्रांत विशेष करून केशराचा टिळा लावलेली आहे, म्हणून सुगंधी द्रव्यसुद्धा कपाळावर आहे, म्हणून केशर हे वस्तू यावर्षी महाग होणार हे त्याचं संकेत आहे. आणि ती संक्रांत बसलेली असून क्षेत्रांची प्रगती खुंटेल हा त्याचा फळ होतो. तर अशी ही संक्रांत मी तुम्हाला मोठ्या प्रमाणात उत्तम रीतीने बरेच तिचे फळ हे घेऊन मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
मित्रो, संक्रांतीला आणि तिळाचा आणि गुळाचा संबंध काय? तीळ हे जे आहे ते विष्णू भगवंताच्या साक्षात घामापासून निर्माण झालेली ती वस्तू आहे, म्हणून ते परमपवित्र आहे. पितृतर्पण असो, देवकर्म असो, ग्रहयज्ञ असो, अनेक मोठ्या मोठ्या शुभकर्मासाठी आपण तिळाचा वापर करतो. आणि तिळाला अनुग्रह श्री यमाचा आहे की जो कोणी तीळ घेऊन आपल्या वाडवडिलांचं तर्पण करेल ती तर्पण त्या साक्षात यमधर्मापर्यंत पोहोचेल, असं म्हणून आपण तीळ घेऊन तर्पण म्हणजे आपल्या वाडवडिलांची पूजा या शुभप्रसंगी करतो. मित्र हो, म्हणून संक्रांतीचा पुण्यकाळ कोणचा आणि हा तरी दिवस साक्षात सूर्य भगवान शनी महाराजाच्या घरी जातात, म्हणून हे पिता पुत्राचं मिलन आहे. म्हणून शनी महाराजाची कृपा आणि सूर्यनारायणाची कृपा या दोन्हीही कृपा साधून घेण्याचा हा दिवस म्हणजे संक्रांत. संक्रांत जी ही आहे प्रत्येक वर्षाला वेगवेगळ्या नक्षत्रावर येते. 2025 मध्ये जी जी संक्रांत होती ती पुनर्वसू नक्षत्रावर होती, मंगळवारी होती आणि पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी होती. 2024ची जी संक्रांत होती ती वेगळ्या नक्षत्रावर होती आणि आता ह्या वर्षीची जी संक्रांत आहे ती अनुराधा नक्षत्रावर आणि अनुराधा नक्षत्रावर एकादशी दिवशी संक्रांत येत आहे. आणि अनुराधा हे नक्षत्र अत्यंत प्रिय असलेलं शनी महाराजाचं ते नक्षत्र आहे आणि त्याच्यातून सूर्य भगवान आपल्या स्वतःच्या नक्षत्रामध्ये गमन करत असल्यामुळं ते सूर्य आणि शनी या दोन्हीही कृपा साधून घेण्याचा योग ह्या वर्षी संक्रांतीला तुम्हाला मिळणार आहे. मित्र हो, विशेष करून काही ज्योतिषी आधाराने नंतर या संक्रांतीनंतर बरेचसे असे काही ग्रह बदल आहेत, मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये राशी भविष्य संक्रांतीचं यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कृपा करून सर्वांनी तोही व्हिडिओ बघावा. आणि ही मकर संक्रांतीला आपण मी तुम्हाला आत्ता पहिला सांगितल्याप्रमाणे बरंचसं कथा सूर्यसंक्रमणापासून ते कार्तिक स्वामीच्या जन्मापर्यंत आणि माता पार्वतीच्या संक्रांती या देवीच्या अवतारापर्यंत मी तुम्हाला सांगितलं. मित्र हो, या संक्रांतीचं आणखीन एक दुसरं महत्त्व असं की या संक्रांती दिवशी आपण खिचडी लोकांना दान करतो, तर त्या खिचडीच्या रूपानं तुम्ही तीन ग्रहाचं समतोल तुम्ही करून घेताय. मित्र हो, विशेष म्हणजे तांदूळ हे चंद्र आणि त्या ठिकाणी ऊर्जा जे असते, जे अग्नी त्याच्यामध्ये असतो तो सूर्य भगवान आणि त्याच्यामध्ये जे डाळ टाकतो ते शनी महाराज. तिन्ही ग्रहाचं समतोल साधण्याचा दिवस म्हणजे हा खिचडी दानाचा दिवस. आणि त्या ठिकाणी तुम्ही तिन्ही ग्रहांची कृपा खिचडी खाऊन किंवा खिचडी दान करून करून घेऊ शकता. मित्र हो, या दिवशी अनेक सवाष्ण बायका आपल्या घरी सुगड्याची पूजा करतात. त्या सुगड्याचा खरा अर्थ सुघट आहे. सु म्हणजे शुभ, घट म्हणजे घडा. त्या ठिकाणी अनेक नवीन आलेले आपल्या शेतामध्ये अनेक आलेले नवीन पदार्थ आपल्या सौभाग्यवती बायका त्या ठिकाणी सुगड्यामध्ये घालतात.
तर त्या ठिकाणी ऊस, शेतात आलेले डहाळे आणि बोरं अशी त्या सुगड्यामध्ये घालून हळदी कुंकू लावून, हळद हे गुरुचं प्रतीक आहे आणि कुंकू हे मंगळाचं प्रतीक आहे मित्र हो. या दोन्ही ग्रहाला आवाहन करून मोठ्या 2 सुगड्यांची आणि लहान 3 सुगड्यांची पूजा केली जाते. एक सुगडा 3 लहान सुगड्या सवाष्णाला दिल्या जातात, एक सुगडं मोठं तुळशीपाशी ठेवलं जातं आणि एक आपल्या देवापाशी ठेवून आपल्या सवाष्ण बायका घरी पूजा करतात मित्र हो. अनेक आपले शेतकरी वर्ग या ठिकाणी गर्भावळी म्हणजे पुढल्या येणाऱ्या नक्षत्राची गर्भावळी या मकर संक्रांतीपासून चालू होते, म्हणून त्यांचं लक्ष आकाशाकडे असतं की पुढल्या वर्षी कुठला नक्षत्र वर्षाव करील आणि कुठला नक्षत्र वर्षाव करणार नाही याचा अनुमान अनेक शेतकरी लोक या मकर संक्रांतीपासून लावतात. म्हणून ही मकर संक्रांत अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत पुण्यदायी मानली गेलेली आहे मंडळी. म्हणून या मकर संक्रांतीला आपण संध्याकाळी 3 वाजता संक्रमण असल्यामुळे ते स्नानदानादी करून दिवसभर स्वच्छ वस्त्र नेसून पिवळे वस्त्र देवीला अर्पण करून पायस हा देवीचा नैवेद्य करून आपण देवीची यथाविधी पूजा करावी. संध्याकाळानंतर संक्रमण होत असल्यामुळं संध्याकाळी दानदिकादी पुण्य करावे आणि देवपूजा अर्चा करावी. दिवसभर नामस्मरण करावे. अनेक आपले पितृतर्पण असतील तर करावे. हा या ठिकाणी अपवाद आहे. बरेच जण मकर संक्रांत 14 की 15 याचा बरेच जणांना घोळ होत आहे, कारण 14 तारखेला एकादशी असल्यामुळं ती त्या दिवशी संक्रांत करावी का न करावी. मित्र हो, मकर संक्रमण सूर्य झाल्यानंतर त्या दिवशीचा तो दिवस पुण्यदायक ठरला जातो, अनेक पंचांगकर्ते म्हणतात. पण अनेक आपल्या धार्मिक विधीसाठी दुपारी संक्रमण होत असल्यामुळं ती त्यावेळेला करावी का न करावी हा एक त्याच्यातला भाग येतो. म्हणून आपापल्या प्रांतानुसार, आपल्या आपल्या प्रांतानुसार जे तिथले जे काही लोक पंडित जे काही ज्योतिष त्या ठिकाणी सुचवतील त्यानुसार तुम्ही करा. पण मकर संक्रांत ही जी आहे 14 तारखे दिवशी दुपारी 3:01 संक्रमण होत आहे. तर मित्र हो, तर या अशा संक्रांतीला स्नानदानादी करून उत्तम फलदायी फल घेऊन आपल्या गावातील मंदिरामध्ये जाऊन कुळस्वामिनी ग्रामदैवतेचे दर्शन घेऊन अनेक जणांना तीळ आणि गूळ वाटून या ठिकाणी तुम्ही संक्रांत आनंदात साजरी करावी. तुमच्या घरी आनंद, तुमच्या मुलाबाळांना सुख ऐश्वर, तुमचं आरोग्य, तुमच्या घरामध्ये अनेक प्रकारच्या भरभराटी व्हाव्यात अशी मी माता पार्वतीच्या चरणी विनंती करतो आणि या संक्रांतीच्या तुम्हाला भरभरून मनसह शुभेच्छा देतो. ही संक्रांत तुम्हाला आनंदी आणि ही आरोग्यदायी असावी. आणि एक विनंती करतो, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, या चॅनलला लाईक करा आणि जेणेकरून मला असे विविध सणांनुसार माहिती देण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन मिळेल अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.